कसं व्हायचं आता माझं? हम्म. कोण आता मला चांगलं म्हणणारे? कसे दिवस जायचे? अजून एवढी जवानी. हम्म? एवढ्या लवकर माझा राजा मला सोडून गेला. कसं व्हायचं आता? हम्म. डोक्यात एक एक विचार येतो, दिवस कसा निघून जातो पण रात निघत नाही. आता या म्हाताऱ्याचाच एवढा आधार आहे बाय.
सुनबाई, काय करते ग?
औ. काय नाही मामूजी, बसले.
अजून तर तो चूल पेटवली नाही बाबा. हां हां.
चित्तच लागत नाही मामा माझं कशावर.
खरं सांगू का, वडिलांची म्हण आहे, लहान पोराची आई मरू नये बरं का. बापा देखता मुलाचा दावा होऊ नये किंवा श्राद्ध करू नये, अशा या दोन तीन जी म्हणी आहे ना, ते आपण म्हणतो, पण हल्ली जमानाच तसा झाला.
पण मग आता गोष्ट आपल्यासमोर आली न आणली आपल्या नशिबाना, तर मग काय करावं त्याला?
नाही, आता आपण आपल्या नशिबाला दोष द्यायचा, कारण हे कसं आहे माहिती आहे का, हे पहिल्या जन्मातलं आपलं काहीतरी खरकाटं असेल, त्यामुळं हे आपल्या नशिबाला आलं.
तुमच्या लेकाला मी म्हणत होते दारू पिऊ नका. हं?
आता
त्यांना दाऱ्या दारू कमी केली नाही, गांजा कमी केला नाही. हां, जे म्हणलं ते कायमचंच दारू पिणं, कायमचंच दारू पिणं. हं?
सुन,
पैशापरी पैसा गेला दवाखान्यात, हं, माणूस परी माणूस गेला. हं?
खरं सांगू का,
आणि त्यांचं काय गेलं? माय जिंदगीची बरबादी झाली.
आपण आपण उघडं पडलो ना.
माय जिंदगीची बरबादी झाली.
हे बघ,
आता मला असं झालं, धरलं तर चावत आणि सोडलं तर पळत.
हे बघ,
आता जर समजा तुमच्या लेकाचं असं झालं, उद्या माझ्या माहेरच्या माणसांचे फोनवर फोन चालले का तू इकडे ये. आता मी जर तिकडे जर गेले तर मग मा तुमचं कसं होणार?
तुला माहिती आहे दोन वर्ष झाले म्हातारी जाऊन.
हं?
हां,
मग माझ्या डोक्याला किती वैताग आहे सांगा.
वैताग असू दे, आता हे आपल्या संचिताला दोष द्यायचा आणि मागं नाही पाहायचं आता पुढं. आता कसे तरी आपण दिवस कडेला न्यायचे ते.
मामूजी, तुमचे जे दिवस जातीन कसे बी, मी तुमची गंज हशी मजाक करीन, मजा हजा करीन. तुम्ही गेल्यावर मला काय आधार येड?
अरे बाबा, तुला परमेश्वर आहे, बरं का.
मा कोण येड? मा किती अवघड आहे.
सगळं परमेश्वराशिवाय काहीच नाही. तुला देव आहे ना? हां, मागच्या गोष्टी सगळ्या विसरून जायच्या.
आता आता लोक कोणच्या अँगलने पाहतील, लोक कसे पाहतील?
हं?
हं?
हे बघ, शेव शेवटी सत्य ते सत्य, आपल्याला सत्य सोडायचं नाही.
जग जनार्दन आहे, कोणाच्या तोंडाला हात लावी त्या.
तू एक माझ्या मुलीसारखी मला जीव लावते, हां, आणि म्हणून मला बी काही आठवत नाही, आठवण येत नाही. आणि आता बाजार हाटा आणायला तर मला काही जावत नाही, सगळं तुझ्याच ताब्यात आहे. हां, तू जे करशील, जे मला देशील तेच मी खाणार आहे. सगळं पूर्व दिशा तुझ्याजवळ आहे आणि बाकीच्या गोष्टी सगळ्या विसरून जायच्या.
टेन्शन येतं मामा मला.
आणि आता एक काम कर बाबा, मागच्या गोष्टी सोडून दे आणि चूल पेटव. म्हणजे मग मी बी चहा पाणी घेतला का देवपूजायला जा लागतील मला, काहीतरी पुन्हा चावडीवर गाठ वाट पाहतील माझी. हां, तर मला चहा करून दे, म्हणजे मित्रमंडळात टाईमपास करतो. आणि तोय बी आपली देवपूजा आणि आपलं संध्यास्नान सोडायचं नाही. काय व्हायचं असेल ते होईल, कारण देवाला सगळं समजत आहे. पण एखादा अभ्यासगीत जन्माला आलं ते जर हातानं कर्म नेलं त्याचं, त्याला कोण काय करेल. लय दिवसाना आता रडून काय उपयोग नाही बरं का. आता पुढं पाहायचं, पुढं सगळ्या गोष्टी विसरून जायच्या.
कठीण झालं.
कारण कसं आहे काय, मी आता मीच या घराचा चालक होतो, जर मीच रडत बसलो तर मागचे काय करते.
काय होतं,
त्यामुळं सगळं असं दम धरून राहावं लागत आहे.
संकट वाऱ्याला नको. काय होतं, वखत हा वाऱ्याला नको.
ते खरं आहे.
हा म्हातारा कोतारा गेलं तर काय वाटत नाही, ज जवान आहे, आयुष्य जाळायचे.
हे बा, जे व्हायचं ते होतं. हे पोरी, तू ये ना चूल पेटव, मग मला चहा दे, म्हणजे मग मी काय करतो जरा बाकीचं काम बघतो काहीतरी रे.
साखर संपली मामा.
साखर
हा तुम्ही जाऊन लागच.
नाही नाही काय नाही, मी घेऊन येतो साखर.
हां.
आणि तोपर्यंत चूल बिल पेटव, तो तोंड धुवायला किंवा आंघोळ करायला पाणी तापव.
हा
हां
हा.
थोडा टाईम लागेल याच्यावर काय होईल.
वहिनी मोठं संकट पडलं मला.
लय मोठं संकट.
तुझ्या नवऱ्याने बिगर चहाच मला पाठवलं नाही. हं?
ते तसं तुम्हाला चांगलं होतं, पण ते वाकट्या वानाचं मला चांगलं नव्हतं.
हं. का बरं?
त्याला काय हो, दारू प्यायची, जीवाची आईश करायची. गेला उलथून मला उन्हात पाडून. हा, याच्या तोंडी बाबूराव आमच्या नवऱ्यांना घेऊन बसतो, दारू पाजितो.
कठीण झालं.
त्याच्या तोंडी बाबूराव आमच्या नवऱ्यांना घेऊन बसतो, वाईट वळणं लावितो. गेला एकदाचा लोकांचा शी सराब घेतला, कुठं चांगल्या मौतीने मेला.
हं.
हा, आणला खुरपून,
नको तसं नको म्हणू वहिनी.
खुरपून आणला.
त्या बा तो को तो कपाळाचं कुक होतं ते.
तसंच नाही झालं मग काय झालं? काय करता ते? तो ना लोकांना चांगला होता भावाजी, माझ्याच बाबतीत चांगला नव्हता.
हं.
पण घेतला बायांचा तळतळाट.
काय केलं?
कितीकच लोकांना गावामध्ये त्याने दारू प्यायचं वळण लावलं.
हं.
हां, त्याच्यामुळं पिण्याचं वाईट झालं, त्याच्यामुळं शांतीचं वाईट झालं, त्याच्यामुळं बकुळीचं वाईट झालं. हं? त्याने कोणाचं चांगलं केलं? आत्तापर्यंत ज्यांच्या ज्यांच्या घरीदारी गेला त्यांचं वाटोळच केलं त्याने.
म्हणजे तुला नवऱ्याचं सुखच भेटलं नाही
हं? बुडत्या वानाचा बुडत्या ना तो फुटा उपट बरा गेला.
आणि तुला नवऱ्याचं तुला तेच भेटलं नाही ना, तुला सुखच भेटलं नाही ना.
काय त्याचं सुख, काय ते शोभत तरी होतं का हो मला?
हं.
काय चव आली चौकोन.
पण लग्नाचं नव्हतं होतं ना, पण तो कसं काय पत्करला?
अहो जरी लग्नाचा नवरदेव होता, पण त्याच्या डोक्यात कोणचं माहिती का?
हं.
त्याच्या डोक्यात हेच का बा माझ्यासारखं कोणीच नाही, मी हाय म्हणून याचं घर चालत आणि मी हाय म्हणून त्याचं बकुळीचं घर मामुळं चालतं, शांतीचं घर मामुळं चालतं, तुम्हाला सांगते त्या चंपीचं घर मामुळं चालतं.
मी तो काय
असंच त्याच्या डोक्यामध्ये, जसं काय त्याच्या डोक्यामध्ये हेच का मायासारखं कोणीच नाही.
मी तो काय नेऊन जायचा घरी, घरी नेऊन जायचा बाजारात.
अहो काय आहे, गदीला आली पदीन वाटाणा चालना सुधी, त्यानं मावाला वाटोळं करून ठेवलं. हं, मावाला वाटोळं तर त्याने तर केलं, आणि कोणचा सुधी मौतीनं मेला
नाही बाय वहिनी, आता सांगून दे, तू आहे संकटामध्ये, खूप दुःखात आहे.
संकटामध्ये. म्हणजे मागच्या टायमाला अजून तुम्हाला सांगते पंधरा दिवस नाही झालं त्या चंपीचं वर आणलं. हं, तिला दवाखाना केला, तिच्या हातपाया पडले, याच्या गळ्यात पडू नको बाई. हं, तेव्हा ती चंपी कुठं हातपाया पडून गप बसली. एका हाताने काय टाळे वाजती. हं, त्याला अशी खालून वरून बाया निरखून पाहायची सवय.
या बाय
काय त्याचं खरंय.
मी काय होतो वहिनी, या बाय तू ज्या नवऱ्याकडून तुला आजपर्यंत सुख भेटलंच नव्हतं आणि आता बिचारा निघून नाही गेला.
हं. नाही भेटलं हो भावाचे, गेला निघून, बरं झालं. तो गेल्याचं दुःख नाही मला, तो गेल्याचं मला दुःख नाही. मी येव बी रांडकी झाली आणि तेव रांडकी झाले, तर त्याचा जो मला काचवा होता आणि त्याचा जो जाचवा होता ना, ते टेन्शन माझ्या डोक्याचं गेलं.
हं. हं.
आता मी लय फ्री माइंडनी जगल.
याच्या संग बोलली, त्या संग बोलली.
हां, मी आता साऱ्या गावाशी बोलन. आता मा कोण धनी म्हणजे तो साऱ्या बायांशी बोलायचं आणि मी कोणाशीच नाही बोलायचं.
तुला वहिनी खरंच हं. वहिनी तुला खरं सांगू का, त्याच्यापेक्षा मी तुला जास्त सुख देईन बघ, तुला सुखात ठेवीन, फक्त गप येणं जाणं.
बाबाजी मला तर लय आधाराची गरज आहे, पण जाऊ द्या मरू द्या.
नाही नाही.
माया तर स्वतःच्या मनामध्ये आहे. बाबूरावला गंज वाटायचं का बा मायामुळंच गजरीला लय शो आहे आणि मी करील तीच पूर्व दिशा आणि गजरी मायाशिवाय नाही का हेच करू शकत नाही तेच करू शकत नाही. जाऊ द्या, त्याच्या हातात आहे सारं. गेला बाबूराव, काय राहिला नाही.
बरं जाऊन दे बघा.
पण आता पहा ना, मी बी आता तुम्ही मला म्हणतेच आहे ना, पहा आता शिरपतराव बरोबर मी बी काय करून दाखविते पहा.
हं. मावर लक्ष द्यायचं बघ मी तो बाई तुला.
तुम्ही या बा मला लय आधाराची गरज आहे बाबाजी, मी तुम्हाला सांगून देते. आता हे म्हातारे बी किती दिवसाचं आहे, मला तुम्हाला माहिती माझ्या माहेरचे लोक म्हणते तू इकडे ये बाई, तुला दुसरं लग्न करून दे.
हा ते हां नाही नाही.
पण मला असं वाटतं नको बाई, काय करायचं मग, पोर सरसुंदी झाली, काय करायचं उगाच नको.
सर सरसून पोर आहे, पोर सरसून झाली. जा बाय, तुला आहे ना, तुला एवढं पुढं मी आधार देईन.
हा मग एका पोरी मला रांडव पण घालायचंय, उद्या ती जाईन परक्या घरी.
जा.
हं?
तुला काय किराणा फिराणा काय लागन ना तुला.
नाही नाही, आजपासून मी तुमचीच, मी तुम्हाला सांगते ना, त्याची आणि तुमची अशीच होती ना, अशीच होती.
हां. हं.
तो जिवंतपणी तरी पणी त्यांनी आपल्याला बोलून नाही दिलं.
त्या
मेल्यावर राजरोज आता जरी मायवाला पलंग सुना पडला तर राजरोज माया पलंगावर बाबूरावच्या जागेवर आता शिरपतराव झोपणार.
हं. पण तो स्वप्न द्यायला बसलाय मध्ये तुझा.
हा येऊ पाडता सपना तर त्याला यायला टाइमच लागल ना हो.
हं? हा मग.
ते एवढं मोठं वजं घेऊन यायचंय म्हणल्या हो खांद्या हो. मग त्याला स- समजा रात्रीच्या सपनामध्ये आला तर दिवस उजाडापर्यंत त्याला मापर्यंत यायला टाइमच लागल.
खरं आहे.
मग त्याचं ते चालणं, त्याला दमाचा अपकार होता, टाइमच लागल त्याला, तो थोडी मापर्यंत येणार आहे.
हं. मी तिची वाट पाहत होतो रे, तिची वाट पाहत होतो.
हम्म? नाही गेला तो, तो तुमच्या कोणाच्या तळतळाटाने गेला तो, त्याचं मी तळतळाट सांगते कोणा कोणाचा त्यानं घेतला.
कधी कधी मोकळी होती.
बकुळा, शांता,
हं.
परत तुम्हाला सांगते चंपा, परत तुम्हाला सांगते माझा तर लईच घेतला.
हं.
हा तो कधी सुखी राहिला नाही. त्याला वाटायचं तो लय अरेरिवीची भाषा करायचा, दारू प्यायला मासारखं कोणीच नाही, मासारखं कोणीच नाही, ते असं उराड काढून. पण गेला लय दिवस टिकत नाही, गेला खुरपून आणला ॲम्ब्युलन्समध्ये. हां पण माय डोक्याची निश्चिती झाली बाई, आता परत बाबूराव दिसणार नाही, काहीच नाही, काहीच नाही. आता फक्त शिरपतराव, दुसरं कोणी नको.
चालेल
शिरपतराव तुमच्या घरी समजून देऊ नका, काहीच नका भावाजी, मी तुम्हाला खरं सांगते. आता तुम्ही आणि मी.
चालेल.
हां मला या बा पोरीचं लग्न करायचंय सगळं काही नाही तर मी या बा एका पोरीवर आणपण घालणार आहे. तुम्ही लक्ष देणार असन तर, नाही तर हे चार दिवसाचा जीव भाऊ काही उपयोगाचा नाही.
नाही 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 नाही. तुला तुला पार मरेपर्यंत माझा आधार राहणार.
हां
तुला पार मरेपर्यंत माझा आधार राहणार.
तू
ज्यापर्यंत मी गेलो ना मग तुटून पुढे आधार.
आता तुमच्याशिवाय कोणाचा आधार आहे मला बी मला लेकीला बी सांगा.
कोणाचा आधार आहे आता बाई काजल?
नाही नाही, नका नका रडू नका. बघा ए पुरी,
जाऊ दे, काही टेन्शन नको घेऊ, गेला तर गेला तो बाप.
मी काय होतो ऐक ना ए पुरी,
कसं कमायना होता ना जीवाला आधार.
जाऊ दे आवर आता, तू इथं शिरपत तात्या देणार आहे आपल्याला आधार, नको टेन्शन घेऊ. ते म्हणे मी आहे.
मी काय होतो पुरी ऐकून घे, ऐकून घे. तुझ्या बापापेक्षा मी तुला जास्त आधार देणार आहे.
अहो पण तो मा बाप तो बाप होता, तुम्ही काय बाप होणार का मावाले?
वंदा नाही का बाप?
होतीन ना, का नाही म्हणा.
तुला बापाची माहिती देतो ना, बापाचं सुख देतो. बरं तो तरी शाळामध्ये गेला का तुला अं, वीस रुपये माहिती दहा रुपये द्यायचं, मी पन्नास रुपये द्यायचं.
कधीच त्यांनी घरात किराणा नाही आणला, कधीच काही आणलं नाही सारखं.
तोच फुकाट घाऊ आता लोकांचं.
बरं मी काय होतो ऐक ना, अं, बरं मोरचं कसं काय ठरवलं तुम्ही दया पाण्याचं?
आता ते तुमच्या हातात आहे,
हां
बाबाला आमच्याकडे काहीच नाहीये.
तुमच्या हातात आहे.
मी काय होतो आणून प वीस एक किलो तांदूळ घालू वारण, मग आता काय काय त्याला त्याला काय कामं ठेवलं तर काय काय.
हम्म हम्म.
मला साधं मौतीचं माहित नाही, मौतीला यायला जमलं नाही, तिकडच बाहेर राहिले.
जाऊ द्या, कढी भात शिरा.
नाही नाही सगळे तुमच्या जेव्हा सगळं.
पण बरं झालं त्याचं तोंड दिसलं नाही मला, नाही तर मी नापासच झाले असते. दोन वर्ष असेच फेल गेले मी.
एवढा करंट्या वानाचा होता तो, लय करंट्या बोड्याचा, त्यांना कधी मला चांगलं पाहिलं नाही.
ज्या दिवशी मला रिझल्ट यायचं त्याच दिवशी मला भेटायला आला, मला लेकीला भेटायला जायचं आणि झाले नापास.
हा
नाही नाही माझं तोंड पाडलं ना तू पासच होणार, तू नापास नाही होणार.
बापाला तर कधी चांगलं बोलला नाही, बापाला नुसतं असं लाताना उडवायचा तुम्हाला सांगते.
माझ्याला तर असं फुटबॉल आणि उडवलं होते.
ग बस आता, काय नका बोलू.
काय चाललंय?
काय नाही ती पोर आली तुमची नात आली.
हा बरं आहे ना?
हं.
हा बाबा बरं आहे. बाबा तुम्ही तरी एखादा फोन करायचा ना मला, दादा गेले तर.
अरे बाबा फोन करायला आमच्याजवळ का ते फोन आणि टोन आली हं? हं?
भैया कोणाचं डबडं आणलं तुम्ही उचलून?
यायचं हं, त्या पोरांचं खेळायचंय मला, का ते फोन आणि टोन आलाय? बरं.
बघा जाऊन द्या, लय रडल्या दोघी जणी, त्यांच्या नवऱ्याच्या नावानं लय रडल्या, इथं लय रडली ती बापा नावानं लय रडली.
हां हां
ओ अर्धा तास आहे का ना त्या आगा ना, जेव्हा पोर आली माईची पुरीची मिठी घातली, कारण हिला नवऱ्याची खत वाटली, तिला बापाची खत वाटली.
चालायचं ना. हां बरोबर.
पण त्यांना म्हणलं जाऊन द्या आता तो गेला काय परत येणार नाही, तुम्हाला आधार द्यायला कोणतरी आहेच आहे.
हां नाही. हां हां
हं? पुन्हा
कशी का होईना नावाला तर होता ना बाप.
मग
बाई भावाजी मला तर लय टेन्शन आलं आता. सांगा जगदुन्या चांगली का या असं असं कपाळ कोणाला दाखवू आता, कोणाच्या नावाचं लावू
आता वहिनी तो आता तू नाही टिकला लायचं आहे.
हा चॉकलेटी लावायला काय हरकत नाही.
हं.
चॉकलेट?
हां आता विधवा बाया त्याच लागत्या ना.
मी काय म्हणतो त्याला मी सांगितलं तुम्हाला
तुमच्याच नावाची सांगा आता, चॉकलेटी कलरची टिकली तुमच्याच नावाची लावी
लाव कोणचा का ना.
बरं का शिरपत, आता कसं आहे, पुतण्या काय आणि पोऱ्या काय, हां, पण आता सहकार्य करणं तुझं काम आहे.
बरोबर.
हां हां,
नाही वडील मी अंतर देणार नाही, वडील अंतर देणार नाही असं
अरे वहिनीलाच नाही, पण आता पुढं कार्यक्रम आला दहाव्याचा याचा तो रुपया ना रुपया फेडून देईल.
ते झालं आमचं ठरलं, आमचं ठरलंय का त्यानं काय कम उठवेल नाही.
हां, नाही,
मग त्याच्यापेक्षा ना वीस किलोचा फक्त ते घालायचा भात वरण करायचं
हां, पण असं कुठं चालतं जगा जगाच्या रीतीनं?
मा बापाला शेंगुळेले आवडायचे तेवढे करा फक्त,
नाही. त्याला शेंगुळे आपण तेरव्याला करू, तेरव्याला शेंगुळे.
हां, बरं, तेरव्याला करा.
नाही तर त्या- त्याच्या आत्मा खालीच भटकत.
तो आहे ना तो शेंगोळ्याच लय वाता, लय शेंगोळ्या वाता, लय
हं.
हां,
त्याचे शेंगोळ्या उड्या मारायचं. बाबाजी निवांत जर बसले तर डोक्यात एक एक विचार येतो, एक एक आठव येतो.
बरोबर आहे.
कुठं लग्न कार्याला जर गेला तर तुम्हाला सांगते, खालून वरून बायांना पाहायचा असं खाजवायचं. तर जाऊ द्या मरू द्या, आता जेवढ्या त्याच्या उखाळ्या पाखाळ्या काढल्या तर तेवढ्या कमीचे.
हं.
रोज एक अध्याय काढला तरी तो कमीच पडणार आहे. आता काय काय नाही ते पुढचं तुमचे तुम्ही काय नाही करत, कीर्तन नका कीर्तन
बरं ते कीर्तन बाबा सांगितलं का नाही?
आता आहे ना पुढचं पा.
नका. हां, तुम्ही फक्त स्वयंपाक पाण्याचं पहा. तो का काही एवढा ध्यानावर नव्हता का त्या गाड्याचं लगेच तो कार्यक्रम केलाच पाहिजे कीर्तनाचा आणि प्रवचनाचा. अहं, आपलं तर मन नाही मानत. आपण कीर्तन प्रवचन ठेवायचं, बायांनी तिडं बसायचं दहाव्यामध्ये आणि त्यांनी कुजबुजायचं. कोणचा ध्यानावर आता कोणच्या बायांका त्यांना
हा
नाही नाही महाराज त्या मापा सांगणार होतो मी.
चांगलं पाहिलं नाही का आला कोणाला सांगू नका, तिकडं जाऊ द्या.
बघा नाही नाही
घरातल्या घरात करून टाकू आपण बाबा.
हां,
क काऊ महाराज सांगितलं ना.
नका नका काबू नका आणि सोड्या नका.
हा, काबू ये, बाबू ये, छबू ये, हे तीन महाराज आहे.
हं.
नाही नाही का ना त्यांना ते मा मला नाहीच सांगायचं, तर तुम्ही विषयच काढू नका बाई तो.
बरं जाऊ द्या, चला.
हां,
बरं मी काय म्हणतो, तुम्ही यादी करून आणा, नाही तर मी जातो यादी करायचं रे.
हां, बरं,
तुमची तुम्ही जा आणि तुमची तुम्ही यादी करा. हां, तुमची तुम्ही जा बाळ्याक आणि यादी करून आणा.
हं. ते कसं आपण दुसरं केलं असतं काही जिलाबी बुंदी फिंदी गुलाबजामुन.
हां, काय त्यांना साऱ्या लोकांचे फुकाट त्यांना जीव त्यांनी जिंदगीभर नुसत्या कोंबड्या जोंबड्याच हाणल्या, लोकांचे फुकाट मटणं खाले, त्याचं काय खरं आहे? कोंबड्यांचे मटणं खाता खाता त्याचा दिवस गेले आणि त्याचा काय जिलाबी करत्या.
बरं जाऊ का मी आता बाजार करून?
हा, मला यायचंच आहे चावडीवर, मी येतो तिथपर्यंत.
हं? चला चला येऊ का वहिनी?
हां
जा मग काय ते.
राम दे लक्षात मी सांगितलं.
हा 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 हा
हां त्याला काळजी नको करू.
हां,
नाही नाही.
तुम्ही जेवा बिवा, जेवण करा.
हं.
आता काय घशाखाली घास जाणार आहे का?
चला तात्या, तात्या चल.
हं, हं, हा.
पुतण्या भारी आहे आपला.
तात्याला चांगलं जीव लावून न्या. कोणी नाही आता तात्याला तुम्ही सोडून, आम्हाला बी तुम्ही सोडून.
काका चांगले का ग आई?
चांगले बाय, चल आपलं आपलं आवरून घेऊ, कामधंदा आवर.
आता दहावीला काकाच पैसे देणार आहे का?
देतीन सगळे, मी बरोबर करून घे. वय शिरायान घर झाडून घे, मी बी जाते जरा. हम्म. दुसरं काम पाहते काहीतरी, बसून चालन का? जाऊन नाही गेल्याच आता बाबूराव परत येणार आहे का? हं.